आपन पोलीस आपला लातूर जिल्हा हा शांतताप्रिय आहे आजपर्यंत सर्वधर्मीय सण जयंती उत्सव शांततेत साजरे करण्याची जिल्ह्याची गौरवशाली परंपरा आहे ही परंपरा जपण्यासाठी सर्वांनी सण उत्सव साजरे करताना नियमांचे पालन करण्याचे आवाहन जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी केले जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर आयोजित शांतता समितीच्या बैठकीत त्या बोलत होत्या अपर जिल्हाधिकारी शिल्पा करमरकर उपजिल्हाधिकारी संदीप कुलकर्णी पोलीस उपअधीक्षक गजानन भातलवंडे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आशिष कुमार अय्यर जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर श्रीधर शिंदे लातूर शहर महानगरपालिकेचे उपायुक्त डॉ पंजाबराव खानसोळे नगरपालिका प्रशासनाचे सह आयुक्त मंगेश शिंदे पोलीस निरीक्षक सुधागर बावकर यांच्यासह निमंत्रित सदस्यांची उपस्थिती होती बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर सर्वांनी नियमांचे काटेकोरपणे पालन करून प्रशासनाला सहकार्य करावे महानगरपालिका व नगरपालिका यांनी परवानगी दिलेल्या तात्पुरत्या कत्तलखान्याशिवाय इतर कुठेही जनावरांची कत्तल करू नये तसेच गोवंश हत्याबंदीचे काटेकोरपणे पालन केले जावे प्रत्येक कत्तलखान्याच्या ठिकाणी पशुसंवर्धन विभागाचे अधिकारी नियुक्त करण्यात येणार असून जिल्हा प्रशासनामार्फत देण्यात येणाऱ्या सूचनांचे सर्वांनी पालन करावे असे जिल्हाधिकारी ठाकूर घुगे म्हणाल्या जनावरांची वाहतूक करताना नियमांचे पालन होणे आवश्यक आहे महाराष्ट्र प्राणीरक्षण कायद्याची अंमलबजावणी होण्यासाठी पोलीस पशुसंवर्धन विभाग आणि परिवहन विभागाने समन्वयाने काम करावे असे अपर जिल्हाधिकारी करमरकर म्हणाले प्रारंभी जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर शिंदे यांनी महाराष्ट्र प्राणीरक्षण कायद्यातील विविध तरतुदींची माहिती दिली तसेच बकरी इच्छा अनुषंगाने प्रशासनामार्फत करण्यात आलेल्या तयारीबाबत